तर मित्रांनो, सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. आमचे मित्र श्रीनिवास दंडवते यांचा मला आता फोन आला होता, त्यांच्या घरी साप आलाय. बघूया आता कोणता आहे. इथं आता आवरून आलेले आहेत आदित्य निकम. तुम्ही बघू शकताय, भावा आपला झोपेतनं उठलाय माझ्यासाठी. बघू शकताय, आमचे सहकारी मित्र अथर्व येलने किती वेगाने येत आहेत. बेडकी अडकून बसली ते आता. साधा आहे खरं, चावते घाण एकदम. सोडा, सोडणार की?
बेडकी खाल्ल्या.
त्याला सोडायला नाही का, ती बेडकी अडकून बसलेला आहे तोंडात, दातात.
म्हणजे आपणच
तर मित्रांनो, आपण आता साप रिलीज करत आहोत. हा साप जास्त करून पाण्यात असतो, त्यामुळं त्याला पाण्याच्या ठिकाणी सोडावं लागतंय. तुम्ही आता बघू शकताय, साप बाहेर आलेला आहे. पाहुण्यात हा.